आरक्षण देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावी लागेल, मनोज जरांगे पाटील. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊन मराठा आणि ओबीसी आरक्षणावर चर्चा केली. यावर मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलं आणि ही फक्त घुमवाघुमवी आहे, मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम आहे. या दोघांनी मिळून आरक्षण द्यायला हवं. आरक्षण द्यायला काहीच लागत नाही, मनात असेल तर काही करता येतं, मनात असेल तर काही देता येतं, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सध्या मराठा समाजासाठी आरक्षण मिळवणे आणि पाडापाडी करणे हेच उद्दिष्ट असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं. सत्ताधारी आणि विरोधक मराठा समाजाला घुमवाघुमवी करत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांनी मिळून आरक्षण द्यायला हवं. मनात असेल तर काहीही करता येतं. शरद पवारांनी लाईव्ह बैठक घेण्यापेक्षा डोंगरावर जाऊन मोठ्याने बोलून लाईव्ह करावं. त्यांच्या कुठेही भेटी होतात, मात्र आरक्षणासाठी ते बोलत नाहीत. सत्तर वर्षापासून सगळे वेड्यात काढत आहेत, असं म्हणत मनोज जरांगे यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. मराठ्यांना आरक्षण मिळवणे हा राजकीय लोकांचा डाव आहे. त्यांना मराठे मोठे व्हावेत असं वाटत नाही. समाजातील काही माहिती हवी असेल किंवा राजकीय नेत्यांना काही माहिती हवी असेल तर सर्व लाईव्ह आहे. नेते म्हणाले आम्हाला काही माहीत नाही तर सर्व त्यात आहे. सत्ताधारी आणि विरोधक गैरसमज पसरवणार आहेत. माझ्या समाजाने नेत्यांच्या हमालाचंच काम करायचं का? विरोधी पक्ष आणि सत्ताधारी हे नाटक करत आहेत. समाजात गोंधळ आणि गैरसमज पसरवण्याचं षडयंत्र सुरू आहे. समाजाला वेड्यात काढण्यासाठीचा हा चालूपणा आहे, असा आरोप जरांगे यांनी केला आहे.
ते मग मराठे कसे मिळवून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळवून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळवून नाही देणार. आम्ही काय करावं, पर्याय काय आमच्या पुढं सांगा, कुणीही सांगा, ह्यो पर्याय तो आम्ही करतो. काय चूक आहे समाजाची किंवा माझी? तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे, पर्याय काय? म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय आहे की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल, कारण एवढी वर्दळ सगळीच आंतरवालीत, आंतरवालीत प्रचंड पहिलीच गर्दी असते. आंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम, आणि ते कायम राहणार
पाटील दरेकर असं म्हटलंय की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत, पण यांच्या शंभर पिढ्या आल्या तरी devendrafadnavis संपू शकत नाहीत. इनडायरेक्टली ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली.
आहे. <laughs> त्याचं खरं आहे ना, त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडीन, त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं म्हणून. एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसतं. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतं. आम्ही विरोधक नाही मानला, आम्ही हजार बाऱ्या सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. हे काय आहे जे हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत का हे वरची वर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात.
आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण. आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुतीला नाही दिल्यावर आम्ही काय करणार? हे हे जे माग मागच्या दारातून येतात ना, हे नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देतात. आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता. आम्ही ओळखीलं त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काय सुचतच नाही आहे. कारण हे मराठ्यांची जी सुनामी उसळली ना, ह्या लाटीत ना असे होरगड होरगड जाणार आहे ते, त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचणार. मोगम बोलतात कुंकडे बी काही बी.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.